नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आषाढ महिना, जुलै महिना म्हणजे खवय्यांसाठी, म्हणजे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी, मांसाहार करणाऱ्यांसाठी पर्वणीचा महिना असतो. आणि साधारण अमावस्येपर्यंत, म्हणजे ज्याला आपण दीप अमावस्या म्हणतो, त्या अमावस्येपर्यंत खवय्ये या नॉनव्हेजचा आस्वाद घेत राहतात. आणि त्याच्यानंतर श्रावण महिना सुरू होतो. खवय्ये श्रावण पाळतात आणि श्रावण महिन्यात कोणीही मांसाहार करत नाही. कदाचित काही लोक गणेशोत्सवापर्यंत आणि त्याच्याही पुढे जाऊन काही लोक पितृपक्ष संपेपर्यंत, म्हणजे दसरा झाल्यानंतरच समिषाहार करायला सुरुवात करतात. आणि असं हे आपलं खाद्यचक्र म्हणा, संस्कृतीचक्र म्हणा, रीतिरिवाज चक्र म्हणा किंवा धार्मिक चक्र चांगल्या पद्धतीने चालू राहतं. आणि त्या अनुषंगानेच मी विशेषतः मत्स्याहार, ज्याला सी फूड वगैरे म्हणतो आपण, त्याची काही माहिती घेण्यासाठी, त्याचं माशांची काही माहिती घेण्यासाठी पुण्यातील प्रख्यात आमच्या परिसरात असणाऱ्या परदेशींच्या या सी फूड स्टॉलवर आलेलो आहे. आणि आपण आज या इथे माशांचे जे विविध प्रकार उपलब्ध आहेत त्याची माहिती घेण्यापेक्षा ते पाहणार आहोत आणि पाहता पाहताच आपण त्याच्याबद्दल थोडी चर्चाही करणार आहोत. तर आपण आता त्याची पाहायला सुरुवात करूया. हा स्टॉल तसा इथला फार मोठा आहे आणि इथे विविध माशांच्या प्रजाती उपलब्ध आहेत. सुरुवातीलाच बघा, पापलेट आहे इथे ताजा, चौदाशे रुपये किलो त्याचे दर आहेत. दुसरा पापलेट आहे तो साडे अकराशे रुपये आहे. त्याच्या साईजमध्ये, आकारात थोडा फरक असतो. पलीकडे खापरी पापलेट आहे दोन हजार रुपये किलो. त्याचा आकारमान बघा तुम्ही, साईज बघा त्याची. काही खाद्य खाद्यप्रेमी लोकांना हलवा फार आवडतो. आता लोकांना समजेल की गाजराचा हलवा, रव्याचा हलवा, आता हलवा मासा पण आहे, त्या हलवाचा पण लोक आस्वाद घेतात. आणि इथे मला एक तुम्हाला विशेष मासा दाखवायचा आहे. हा मासा बघा तुम्ही, हा आणि ह्याच्या पुढचा मासा बघा. हा मासा कोकणातल्या गोड्या पाण्यामध्ये जिताड्या मा जिताडा मासाचं संवर्धन केलं जातं. आणि पूर्वीच्या काळी हा मासा विशेष करून त्याचं संगोपन केलं जाऊन गोड्या पाण्यात, तलावात त्याचे बीज वगैरे सोडले जाऊन तो वाढवला जायचा आणि तो भेट देण्याची पद्धत होती कोकणामध्ये. विशेषतः रायगडचा हा जो परिसर आहे, म्हणजे कर्जत असेल किंवा त्याच्या पलीकडे पेन वगैरे अलिबागचा परिसर असेल, ह्या परिसरामध्ये जिताडा मासा हा मामलेदार किंवा तत्सम अधिकारी व वर्गाला कोकणी लोकांकडून जे अशा पद्धतीची मात्यां माशांची शेती करतात, भात शेती करतात, ते आवर्जून भेट द्यायचे. अशी ह्या जिताड्या मासाची ओळख आहे. आता हा जिताडा मासा तुम्हाला इथे समजेल, त्याचा आकारमानही मोठा आहे, वजनही त्याचं जास्त असतं. तर असा हा जिताडा मासा तुम्हाला कधी पाहायला मिळत मिळाला तर तुम्ही जरूर पहा. दहा पंधरा लोकांचं कुटुंब असेल तर त्यांचं मत्स्याहार या जिताड्या माशाच्या फ्रायवर म्हणजे म- मसाल्यामध्ये केलेलं फ्राय आणि रस्स्या भाजीमध्ये सहज संपूर्ण जेवण भागवलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर इथं रावस मासा पण उपलब्ध आहे. अकराशे रुपये किलो त्याचे दर आहेत. त्याच्यानंतर सुरमई आहे विविध आकारात, विविध लांबींमध्ये. छोटी आहे ती दीड दीड हजार रुपये किलो आहे. त्याच्यापेक्षा थोडी मोठी कट सुरमई आहे ती अठराशे रुपये किलो आहे. आणि इकडे पिवळी वाम, काळी वाम ठेवलेली आहे. दोन्ही वाम साधारण बाराशे रुपये किलो असे त्याचे दर लावण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीचा हा जो माशांचा स्टॉल आहे त्याचा माहिती आज आपण घेत आहोत. मत्स्याहार करण्याचे अनेक फायदे असतात, आपल्याला माहिती आहे. माशांमध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणावर असतं. आरोग्याला आवश्यक असे जे घटक आहेत ते माशांमध्ये आढळून येतात. आता मला एक शास्त्रीय भाषेत त्याच्याबद्दल जास्त सांगता येणार नाही, तरी पण जे जे काही आवश्यक घटक आहेत ते माशांच्या ह्याच्या माध्यमातून, सेवनाच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतात. किलो प्रॉन्स आहे बघा पाचशे पन्नास रुपये किलो. रेड प्रॉन्स आहे पाचशे रुपये किलो. व्हाईट प्रॉन्स आहेत, छोटे पण प्रॉन्स आहेत. पलीकडे वजन करायला, बिल द्यायला लोक आहेत. इथं मासे स्वच्छ करायला, त्याच्यातले त्याच्या माशांचे जे खवले वगैरे आहेत ते काढून मासे स्वच्छ करून तुकडे करून द्यायला त्यांचे निष्णात कारागीर आहेत. हे दोघंही आमचे माशांचं व्यवस्थित विपणन, मार्केटिंग करणारी माणसं आहेत. ते ग्राहकांना चांगल्या पद्धतीने माहिती देत असतात. त्यांची माहिती देऊन त्यांचे दर सांगत असतात. ग्राहकांना चांगला माल वेळेवर कसा उपलब्ध होईल हे आमचा हा छोटू आणि ते दुसरे मालक ही सेवे देण्यात सेवा देण्यात निष्णात आहेत. इथे बघा हा ओले बोंबील आणून ठेवलेले आहेत. ओले बोंबील करायला फार कसब लागतं, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यावी लागते. मध्यभागी बांगडा ठेवलेला आहे. बांगडा साडेचारशे रुपये किलो आहे. बोंबील साडेपाचशे रुपये किलो आहे. तिथं पाटी बघू शकतो आपण. हे बघा इथं बोंबील साडेपाचशे किलो किलो रुपये आहेत. ते आता इकडं आणून ठेवलेले आहेत. आता इकडं आपण दुसऱ्या हा सिलन मासा आहे जो तुमच्या स्क्रीनवर आहे आत्ता. हा सिलन मासा एकशे ऐंशी रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडं कतला आहे अडीचशे रुपये किलो. चिलापी आहे, हा मोठा चिलापी, हा छोटा चिलापी, हा दोनशे रुपये किलो आहे. हा भिगवण, भिगवणवरून रहू आणि चिलापी हे दोन मासे प्रामुख्याने येतात, कर्नाटकातूनही येतात. आणि खवय्यांची ज्याप्रमाणे आवड असते त्याप्रमाणे खवय्यांना त्यांचा आस्वाद घेता येतो.
आता मत्स्यशेती करणं सुद्धा तसं अवघड झालेलं आहे. बाराही महिने समुद्रामध्ये मासेमारी चालू असते, त्यामुळं माशांचा सुद्धा दुष्काळ पडतो की काय अशी परिस्थिती आहे. सौंदाळे आहे बघा साडेचारशे रुपये किलो. हा इथं राणी मासा आहे, थोडासा तांबडा थोडासा सोनेरी दिसतोय. त्याच्यानंतर खेकडे आहेत, मांदेली आहे, मांदेली कढी आपण म्हणतो त्याला. ती मांदेली कढी केली जाते, खाल्ली जाते कोकणी प्रदेशात. त्याच्यानंतर इथं हा हलवा आहे छोट्या आकारमानातला. आणि अशा पद्धतीने हे अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार केलेलं हे स्टॉल आहे परदेशी बंधूंचा. इथे अत्यंत चांगली अशी माशांची व्हरायटी आहे. पापलेट बघा ताजा आलेला, आकारमान बघा त्याचं किती छान आहे, सुरेख आहे. पापलेटच्या साईजवरून आपल्याला कळू शकतं. कुठलाही मासा इथं शेळं मिळत नाही. त्यांनी चांगल्या पद्धतीने ह्या मासे प्राप्त करून घेण्याचं एक कसब त्यांच्याकडं आहे. त्यामुळे पावसाळ्याचा सीझन असूनही इथे छान मोठ्या प्रमाणात मासे उपलब्ध असलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे आता अमावस्या पुढच्या शनिवारी आहे, आज रविवार आहे. मला वाटतं तीन आणि चार म्हणजे शनिवार आणि रविवार असे दोन दिवस अमावस्या आहे. त्याच्या आधी समिषाहार म्हणजे नॉनव्हेज खाणून खाऊन खा खाण्या खाऊन घेण्याचा प्रयत्न कसोशीने लोक करत असतात. काही लोक वारही पाळत नाही, काही लोक सोमवार, गुरुवार, शनिवार असे वा वार पाळतात आणि शक्यतो या दिवशी मत्स्याहार करणं टाळतात. यावेळेस तर बुधवारी सुद्धा एकादशी आलेली आहे आणि त्या दिवशी पण मत्स्याहार कोणी करणार नाही अशी अपेक्षा आहे. गुरुवार तर कोणी करतच नाही. तर असे हे असे हे आमचे दुकानाचे आमचे सहकारी हे सगळे कामगार बंधू आम्हाला चांगली माहिती देत असतात आणि हे तर कायम हसतमुख असतात. ग्राहकांशी अत्यंत प्रेमाने, नम्रतेने त्यांना माहिती देणं, त्यांना वाजवी दरात मासे उपलब्ध करून देणं असं हे काम आमचे सहकारी करत असतात. आणि तुम्हाला यांचं काम, यांनी केले दिलेली सेवा निश्चितच आवडण्यासारखी आहे. आपले खेकडे कुठे ठेवलेत? खेकडे कुठे? त्याच्यात आहे का?
जीवन संपले.
संपले का? खेकडे जिवंत मला कॅमेऱ्यामध्ये घ्यायचे होते, पण भाऊ म्हणतायत खेकडे जिवंत संपलेले आहेत. मालाला आज मागणी आहे, मोठा आहे, कारण गेल्या रविवारी गुरुपौर्णिमा असल्यामुळे तसा या दुकानात शुकशुकाटच होता. तर असं हे मत्स्यालयाची माहिती आज आपण इथं घेतोय. आपण इथं जाण तुम्हाला हे ही माहिती निश्चितच आवडेल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर ह्या दुकानाला भेट द्यायला विसरू नका. ही अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडून ठेवलेले हे मासे.
मला खात्री आहे सगळी माहिती आणि आषाढ महिन्याच्या अनुषंगाने मत्स्यालयाबद्दल, मत्स्याच्या अनुषंगाने उपलब्ध करून दिलेले हा जिवंत साठा, म्हणजे जिवंत म्हणण्यापेक्षा ताजा साठा, जिवंत नाहीच येतो, निश्चितच आवडला असेल असं मला वाटतं. तेव्हा तुम्हीही अशा पद्धतीने पापलेट स्वच्छ धुवून, फ्राय स्वच्छ धुवून त्याच्यातली घाण काढून त्याला काप देऊन तयारीला लागा आणि वर दाखवले त्याप्रमाणे फ्राय करायचा प्रयत्न करा. खाली हळद आहे, तिखट मीठ आहे, मा मसाला आहे. तर ह्या नोटवर मी तुम्हा सर्वांची हजर कोडितकर आपला यूट्यूब मित्र आणि तुम्हाला ह्या माशांच्या स्टॉलच्या इथे तयार केलेल्या या व्हिडिओबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मतांतर आहे मला सांगायला विसरू नका. आणि आपला हा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.